नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण जिभेची चव वाढवणारा आणि फक्त 10 मिनिटात बनवून तयार होणारा मस्त झणझणीत आणि आंबट तिखट असा पदार्थ बनवतोय. हा पदार्थ 8 ते 10 दिवस सहज टिकतो. त्याचप्रमाणे घरामध्ये जर भाजीला काही नसेल तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. तसेच तुम्हाला प्रवासासाठी कुठे बाहेर जायचं असेल तरीसुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवून घेऊन जाऊ शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी 10 ते 12 पोपटी कलरच्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. पोपटी मिरच्या यासाठी घ्यायच्या की त्या तिखटाला कमी असतात, जास्त तिखट नसतात. मिरची मी स्वच्छ पाण्याने धुवून कोरड्या रुमालाने पुसून घेतली आहे. त्यानंतर आता या मिरचीचे व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. म्हणजे जेव्हाही मिरची आपण तेलामध्ये टाकू तेव्हा तेल उडणार नाही किंवा मिरचीसुद्धा अंगावरती उडणार नाही. तर सर्व मिरच्या मी इथे या पद्धतीने बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेतल्या आहेत. जर तुमच्याजवळ पोपटी हिरव्या मिरच्या नसतील, जास्त तिखट असणाऱ्या असतील तर या ठिकाणी तुम्ही हा पदार्थ बनवण्यासाठी कमी मिरच्यांचा वापरसुद्धा करू शकता. त्यानंतर इथे मी 3 मध्यम आकाराचे आणि एक लहान आकाराचा असे 4 टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटो घेताना सुद्धा लक्षात ठेवा, टोमॅटो जास्त पिकलेले घ्यायचे नाही तर थोडेफार कच्चे असावेत. टोमॅटो थोडेफार कच्चे असलेले घेतले की हा पदार्थसुद्धा तिखटासोबत छान आंबटही लागतो. त्यामुळे टोमॅटो जास्त पिकलेले घेऊ नका. जर तुमच्याजवळ कच्चे नसतील आणि तुम्हाला हा पदार्थ लगेच बनवायचा असेल तर पिकलेले टोमॅटो घेऊ शकता, पण त्यासोबत यामध्ये एक चमचाभर चिंच घालायची, म्हणजे चिंचेमुळे याला छान आंबटपणा येईल. तर इथे टोमॅटोसुद्धा मी चिरून घेणार आहे. टोमॅटो जास्त बारीक चिरत बसायचं नाही, अशा पद्धतीने मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतले तरी चालतील. तर इथे सर्व टोमॅटोसुद्धा मी चिरून घेतले आहेत, मिरचीसुद्धा चिरून घेतली आहे. आता आपण हा पदार्थ बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने 2 पळी तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये आपण ज्या मिरच्या चिरून घेतल्या होत्या त्या घालायच्या. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि आता या मिरच्या तेलामध्ये 1-2 मिनटं छान अशा भाजून घ्यायच्या. मिरचीवरती हलकेसे डाग पडले पाहिजेत तोपर्यंत या मिरच्या चमच्याने एकसारख्या हलवत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मिरची छान अशी तेलामध्ये भाजून घेतली आहे. मिरचीवरती हलकेसे डागसुद्धा पडले आहेत. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. तर त्यासाठी इथे मी 1 चमचा जिरे घेतले आहेत, ते घालायचे आणि त्यासोबतच 10 ते 12 लसणाच्या पाकळ्यासुद्धा घालायच्या. लसूण या ठिकाणी थोडासा जास्त प्रमाणात वापरला तरीसुद्धा चालेल. आता जिरे आणि लसूण घातल्यानंतर मीडियम टू लो फ्लेमवरतीच जिरे छान फुलेपर्यंत आणि लसणावरती सुद्धा हलकेसे डाग पडेपर्यंत लसूण आणि जिरे मिरचीसोबत भाजून घ्यायचे.
तर इथे लसूण आणि जिरे मध्यम आचेवरती मिरचीसोबत मी छान असे भाजून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये आपण जे टोमॅटो चिरून घेतले होते ते चिरून घेतलेले सर्व टोमॅटो घालायचे. तर हे टोमॅटो आपल्याला छान मौसूद होईपर्यंत, सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर टोमॅटो पटकन मौसूद होईपर्यंत भाजले जावेत त्यासाठी मी यामध्ये आत्ताच या स्टेपला चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर आता मध्यम आचेवरतीच हे सर्व साहित्य चमच्याने एकसारखं हलवत टोमॅटोला जे पाणी सुटलं आहे तुम्ही ते बघू शकता, ते सर्व पाणी सुकेपर्यंत आणि त्याचप्रमाणे टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा, मीडियम फ्लेमवरतीच हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत आणि टोमॅटोला जे पाणी सुटलं होतं ते सर्व पाणी सुकेपर्यंत म्हणजे आटेपर्यंत टोमॅटोसुद्धा मी छान भाजून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. शेंगदाण्याचं कूट या सर्व भाजून घेतलेल्या साहित्यामध्ये मिक्स करायचं. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि पुन्हा हे सर्व साहित्य 1-2 मिनटं मंद आचेवरती भाजून घ्यायचं. तर इथे शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर सर्व साहित्य 1-2 मिनटं मी मंद आचेवरती भाजून घेतले. तुम्ही बघू शकता टोमॅटोसुद्धा छान मऊसूद असा भाजला गेलाय. चमच्याने हलक्या हाताने जरी प्रेस केलं तरी टोमॅटो लगेच मॅश होतोय. आता गॅस बंद करायचा आणि हे सर्व साहित्य गरम आहे तेव्हाच कढईमध्येच मॅश करून घ्यायचं. मॅश करताना हे पूर्णपणे बारीक करायचं नाही, तर हलकंसं मोठंच ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे सर्व साहित्य मॅश करून घेताना म्हणजे कुटून घेताना गॅस बंद ठेवायचा आहे, अजिबात गॅस चालू नसावा. तर इथे सर्व साहित्य थोडंसं मोठं ठेवूनच मी मॅश करून घेतलं आहे, पूर्णपणे बारीक केलेलं नाही आहे. तर इथे आपण jhanjhanit आंबट तिखट अशी 9 ते 10 दिवस टिकणारी टोमॅटो आणि हिरव्या मिरचीची चटणी बनवतोय. तर इथे सर्व साहित्य मी छान असं मॅश करून घेतलंय. त्यानंतर आता काय करायचं, गॅस चालू करायचा. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि कढई पुन्हा गॅसवरती ठेवून मॅश केल्यानंतर याला जे पाणी सुटले ते पूर्ण पाणी आटेपर्यंत हे पुन्हा आपल्याला परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने परतून घेऊन यातील पूर्ण पाणी आटवून घेतलं म्हणजे हा पदार्थ चटणी 4 ते 5 दिवस आहे अशी बाहेर छान टिकते. त्याचप्रमाणे 10 ते 12 दिवस फ्रीजमध्ये सुद्धा आहे अशी छान टिकते, अजिबात खराब होत नाही. तर इथे मी सर्व पाणी आटेपर्यंत ही चटणी छान अशी परतून घेतली आहे. आता ही चटणी आपण सर्व करूयात. तर इथे आपली मस्त jhanjhanit चटपटीत अशी टोमॅटो आणि हिरव्या मिरचीची चटणी बनवून तयार झाली आहे. ही चटणी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत तर एकदम भन्नाट लागते. नक्की बनवून खाऊन पहा.
प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. त्याचप्रमाणे घरामध्ये भाजीला काही नसेल तर अगदी झटपट ज्या तव्यामध्ये भाकरी बनवाल त्याच तव्यामध्ये अगदी 10 मिनिटात ही चटणी बनवून घेऊ शकता. तर तोंडाची चव वाढवणारी 10 ते 12 दिवस टिकणारी ही मस्त झणझणीत आंबट तिखट अशी टोमॅटो मिरचीची चटणी तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या sarita's kitchen मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या, सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.